जव्हार मेडिकल कॉलेजच्या डीनची कॅबिन सील, सूतगिरणी डेंटलकडे तब्बल सात कोटींची थकबाकी. धुळे महापालिकेने थकबाकी वसुलीसाठी व्यापक मोहीम छेडली आहे. आज जव्हार मेडिकल कॉलेजच्या डीनची कॅबिन सील करून मनपाने थकबाकीदारांना मोठा दणका दिला आहे. जव्हार मेडिकल कॉलेज, डेंटल कॉलेज आणि जव्हार सूतगिरणीकडे तब्बल सात कोटींची थकबाकी आहे. या संदर्भात वारंवार नोटिसा बजावून प्रतिसाद मिळत नसल्याने मनपाने अखेर डीन कॅबिनला सील ठोकण्याची कारवाई केली. मोराणे येथील जव्हार सूतगिरणी, जव्हार मेडिकल कॉलेज आणि डेंटल कॉलेजकडे सन दोन हजार अठरा एकोणीस पासून मालमत्ता कर थकलेला आहे. ही थकबाकी आता सात कोटीच्या घरात गेली आहे. सदर कराचा भरणा करण्यासाठी मनपाने जव्हारच्या तिघा संस्थांना वारंवार नोटिसा दिल्या तरी देखील कराच्या भरणा न झाल्याने धुळे महा नगरपालिकेच्या वसुली पथकाने मोठी कारवाई करत आज जव्हार मेडिकल कॉलेजातील डीनच्या कॅबिनला सील ठोकले. या कारवाईने जिल्ह्याभरात खळबळ माजली आहे. कराच्या भरणा न झाल्यास डेंटल कॉलेज आणि जव्हार सुतगिरणीस देखील अशा प्रकारची कारवाई होऊ शकते, तसे संकेत मनपा वसुली पथकाने दिले आहे. सदरची कारवाई आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयुक्त करुणा डाळे, उपायुक्त शोभा बाविस्कर, सहाय्यक आयुक्त वसुली अधीक्षक शिरीष जाधव, मधुकर निकुंबे, चंद्रकांत उगले, मनीष ठाकरे, मनोज चिलंदे यांच्यासह पथकाने कारवाई केली आहे.
नाही आता.
लॉक झालं का बघा, चेक करा.
हो हो मॅडम, चेक केलं.
हो हो, बोलतो लगेच. हो हो हो.
इथे बसून लिहा आणि ते व्यवस्थित लिहा, पंचनामा व्यवस्थित लिहा.
हो, व्यवस्थित व्यवस्थित पंचनामा.
तारीख, वेळ.
हो, करून ठेवले.
तुम्ही कंटिन्यू चालू ठेवा.
आणि त्याच्यात ते लिहा ना, सुनावणीस अनुपस्थित राहिले म्हणून.
खाली खाली
सुनावणीस अनुपस्थित राहिले म्हणून.
तसेच
लावा तिथे कागद चिटका पूर्ण लाईन मध्ये.
तसेच कोर्ट नियमानुसार सुनावणीस अनुपस्थित राहून.
तिकडचं नको आपण करू. मॅडम सुनावणी देणार. त्यावेळेस बोलले आम्ही सुनावणी देत आहे.
हे राहू दे याच्यात.
नाही राहू दे. मी म्हटलं केलं तर केलं तर राहूच द्या म्हटलं.
लिखित.
आणि त्यांनी नोटीस काही भरली तर मग आपणच घेऊन घेऊ. सुनावणीला त्यांनी द्या म्हटलं.
त्यांच्याशी झालं बोलणं, त्या कुठल्या मीटिंग मध्ये होत्या, आता बाहेर आल्या तर पाहिलं मी बोलणं.
हम्म.
आणि इकडे या सगळे एक टीम पूर्ण फोटो एक काढून न्यूजपेपरमध्ये देणार.
हा, फोटो घ्यायचे सगळ्यांचं.
दरवाजा दिसू दे फक्त, बाकीचे सगळे असे उभे राहा.
त्यांचं नाव दिसू द्या सर्व.
घेऊन या ना कोणीतरी इथे इथे.
नाव पण.
झालं.